मी आता इथे एक मेथीची गड्डी घेतली. आता हिला आपण निवडून घेऊ. आता आपली भाजी निवडून झाली. आता हिला आपण धुवून घेऊ.
आता ही धुवून चाळणीत टाकली भाजी मी. अशी बारीक कापून घ्यायची भाजी. आता भाजी कापून झाली.
आता गॅसवर कढई ठेवली.
आता याच्यात एक बघूल पाणी ओतू आपण पातेलं.
आता याच्यात मसूरची आणि मुगाची मिळून एक वाटी डाळ टाकू आता या पाण्यात आणि ही चिरलेली भाजी त्याच्यात घालू.
आता कढईत टाकली. आता ह्या भाजीला 20 मिनिटं शिजून देऊ आपण. वाटणासाठी एवढे वाटीभर शेंगदाणे घेतलेत, लसूण घेतलाय आणि ह्या मिरच्या घेतल्यात एवढ्या. एक चमचा जिरी टाकली. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण वाटून घेऊ. तर आता आपल्या भाजीला 20 मिनिटं झाली. आपली भाजी आता शिजून झाली. आता तिला ओतून घेऊ आपण. आता भाजी याच्यात ओतून घेतली.
आता कढईत 2 पळ्या तेल घालू आपण. आता याच्यात 1 चमचा मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडून द्यायची, मग जिरी टाकायची. आता हे असं वाटण वाटून घेतलं एकदम बारीक.
आता हे वाटण टाकू याच्यात. आता हे वाटण परतलंय. आता ही भाजी आपण याच्यात टाकून घेऊ. अशी हळूहळू हलवून घ्यायची. काय छान वास सुटलाय मेथीच्या भाजीचा. याच्यात थोडीशी हळद घालू आपण, म्हणजे भाजीला ना छान कलर येतो. आता हिला 10 मिनिटं उकळून देऊ आपण.
आता फक्त हिला 10 मिनिटं शिजून द्या, म्हणजे आपली भाजी तयार होईल. भाजी तयार झाल्याचा व्हिडिओ डिलीट झालाय, त्याच्यामुळे इथं दाखवता नाही आली.